नमस्कार. सालाबादप्रमाणे याही वर्षी सद्गुरू संत बाळूमामाची यात्रा चोरोचीमध्ये आयोजित केलेली आहे. या वर्षीचं 20वं वर्ष यात्रेचं आहे. या निमित्तानं सालाबादप्रमाणे पालखी मिरवणूक, गजनृत्य, ढोल, माऊलीची गावातनं फिरून येणारी सर्व प्रदक्षिणा आहे. त्याचबरोबर या यात्रेचा विशेष उपक्रम म्हणजे महाराष्ट्रातले लाडके प्रमुख कीर्तनकार हरिभक्त परायण रामायणाचार्य रामरावजी महाराज ढोक यांचं 20 ऑगस्ट 2025 रोजी यात्रेनिमित्तानं दुपारी 2 ते 4 वेळेत कीर्तन आयोजित केलेलं आहे. तरी चोरोची चोरोची पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी या भक्तिमय सोहळ्याचा लाभ घ्यावा अशी सर्वांना विनंती. नमस्कार.
तुम्हाला.
बाळूमामाच्या नावानं. सन 25-26 या वर्षामध्ये संत श्री बाळूमामा मंदिर यांची यात्रा 19 ऑगस्ट आणि 20 ऑगस्ट रोजी प्रतिवर्षाप्रमाणे आयोजित केली आहे. या यात्रेसाठी खास करून यात्रेचा शुभारंभ कैलासवासी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आर आर आबा पाटील, आमचे नेते सुरेशभाऊ पाटील, माजी आमदार सुमनताई पाटील आणि विद्यमान आमदार रोहितदादा पाटील या सर्वांच्या आशीर्वादानं, सर्वांच्या सहकार्यानं तासगाव, कवठेमहांकाळ, जत, सांगोला, आटपाडी, कर्नाटकातला भाग या सर्व भाविकांच्या साक्षीनं प्रतिवर्षाप्रमाणे यात्रा साजरी होत असते. या त्या यात्रेचं मुख्य आकर्षण म्हणजे पालखी मिरवणूक असते. पालखी मिरवणूक ही 19 तारखेला सकाळी 12 वाजता निघणार आहे, चालू राहणार आहे. पालखीसोबत ढोल, घोडे सर्व हा लवाजमासह पालखी मिरवणूक गावातून होत असते आणि 19 तारखेला संध्याकाळी धनगरी ओव्यांचा भरगच्च कार्यक्रम असतो. 20 तारखेला सकाळी पहाटे महाअभिषेक आणि होम हवन, सकाळी 11 वाजता महाप्रसाद हा अखंड चालू असतो. 11 वाजता चालू असतो. 11 ते 2 हा सांस्कृतिक कार्यक्रम असतो. 2 वाजता महाराष्ट्रातले एक प्रमुख प्रसिद्ध ख्यातनाम रामानाचार्य ढोक महाराज यांचा कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाला सर्व भक्तांनी, सर्व गावकऱ्यांनी, सर्वांनी येऊन सहकार्य करावं, यात्रेला उपस्थित राहावे हीच विनंती. या यात्रेच्या काळ 20 तारखेला सकाळी 11 वाजल्यापासून संध्याकाळी 9-10 वाजेपर्यंत महाप्रसादाचे आयोजित केले असते. त्यासाठी पिण्याचे पाणी, RO पिण्याचे पाण्याची उपलब्ध करून दिले असते. या यात्रेमध्ये भरपूर खेळणी, सर्व साहित्य विक्रीसाठी तर उपलब्ध झालेले असते. हे सगळ्यांना विनम्र अभिवादन.